लोहा शहरात अजितदादा नगरचे थाटात नामकरण, आमदार चिखलीकर साहेब यांना अश्रू अनावर. नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील लोहा शहराच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासात आज एक नवा अध्याय लिहिला गेला. शहरातील एका महत्त्वपूर्ण भागाचे अजितदादा नगर असे अधिकृत नामकरण आज दिनांक पंधरा रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. माजी खासदार तथा आमदार माननीय श्री प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते हे नामकरण करण्यात आले. विशेष म्हणजे नामकरणाचा फलक अनावरण करताना माननीय श्री आमदार चिखलीकर साहेब भावूक झाले होते. त्यांच्या डोळ्यातील अश्रूंनी उपस्थितांचेही मन हेलावले. या सोहळ्याला लोहा नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष शरद पाटील पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच शहराच्या विकासात योगदान देणारे अनेक दिग्गज या सोहळ्याचे साक्षीदार झाले. यामध्ये प्रामुख्याने करीम शेख उपनगराध्यक्ष लोहा, भास्कर पवार गटनेते लोहा, मारुती जंगले, सदाशिव तेलंग, राजेश बोडके नगरसेवक लोहा, पार्वतीबाई जंगले नगरसेविका लोहा, माधव पाटील पवार, बी डी जाधव यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. यावेळी साई हिवरे, रियाज शेख, सहदेव चव्हाण, उत्तम हंकारे, गंगाधर सावळे, अमोल पवार, समीर शेख, अखिल शेख आणि मुस्तफा सय्यद यांच्या चोख नियोजनामुळे आणि तळमळीमुळे हा सोहळा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. कार्यक्रमाच्या वेळी बोलताना माननीय श्री आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या भागाच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. अजितदादा नगर असे नामकरण होत असताना त्यांचा आवाज गहिवरला. विकासाची वाटचाल आणि कार्यकर्त्यांशी असलेले ऋणानुबंध व्यक्त करताना त्यांना भावना अनावर झाल्या. त्यांच्या या संवेदनशील रूपाची चर्चा आज संपूर्ण लोहा शहरात होत आहे. या नामकरणामुळे स्थानिक रहिवाशांनी फटाक्यांच्या आतषबाजीत आनंद साजरा केला. अजितदादा नगर या नव्या ओळखीमुळे आता या प्रभागाच्या विकासाला अधिक गती मिळेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
आणि राज्याचे तब्बल सहा वेळेस उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते स्वर्गीय अजितदादा पवारांच्या नावाने लोह्यामध्ये अजितदादा पवार नगर करण्याचा निर्णय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, या प्रभागाचे नगरसेवक यांनी घेतला आणि आपल्या नेत्यांना आदरांजली वाहण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला. त्याबद्दल मी नगरपालिकेचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर तुम्हाला आणि आम्हाला आता बोलण्याचा प्रसंग नाही, खूप बोलणं झालं, याच्यावर खूप चर्चा झाली, पण दादाच्या फोटोला हार घालायची वेळ येईल हे कोणालाही वाटलं नाही, पण योग असतो, दुर्दैव आपलं आहे. दादाची संकल्पना होती की लोहाचा चेहरा मोहरा बदलायचा. दादा नसतील तरी सुनेत्रा वहिनीच्या नेतृत्वात, लोह्याला शरदच्या नेतृत्वात आपण लोह्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी निश्चित प्रयत्न करू. आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज हा सत्काराचा प्रसंग नाही. मला मारुतराव सगळे म्हणत होते की आपण दादांना आदरांजली म्हणून या ठिकाणी दादांच्या नावाने नगराचा या ठिकाणी बोर्ड लावला. सत्कार तर आहे, माझ्या पाठीवर जेवढ्या शाली आहेत तेवढ्या सगळ्या तुमच्याच आहेत. त्यामुळं आपण सर्वजण मिळून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. दादाच्या नावाने नगर केल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.